आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे. कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला. आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे. आता तुम्ही आले म्हणून थांबलो, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत. मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला खूप सस्टेन आता वेळ शिल्लक नाही आहे. त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा. आम्ही जेलमध्ये बसतो, तुम्ही येणार का जेलमध्ये निरोप घेऊन? सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची, पण एकटे बच्चू सगळ्यांना जेलमध्ये सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा, आमचं म्हणणं ते आहे. त्यामुळे तसं व्हायचं नसेल पण केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती एवढं फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकते.
नाही नाही, मंत्री महोदय, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. नाही नाही, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. अजित भाई, दोन, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. तुम्ही 4 दिवसात बैठक लावली आणि 4 दिवसात निवडणुकीची आचारसंहिता जाहीर काय राहणार आहे, हा महत्वाचा भाग आहे. म्हणून काही नाही, आम्ही बच्चू भाऊनी किंवा राजकीय किंवा अजित महोदयांनी आपल्याला सांगितलं की बा आम्ही बाकी मुद्द्यासाठी ठीक आहे, आम्ही आज बोलत आज खरा. आणि तुम्हाला जेव्हा आंदोलन